नमस्कार, Gramprabha चोवीस तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. अमित साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसेकडून जिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप. शनिवार दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रुग्णांना मनसे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे, मनसे जिल्हा सचिव तथा वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे यांच्या नेतृत्वात फळ वाटप करण्यात आले. उपस्थित वाशिम जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्र भोयर, मालेगाव तालुका उपाध्यक्ष अतिश डहाळे, वाशिम शहर अध्यक्ष शिवा भाऊ इंगोले, वाशिम शहर उपाध्यक्ष गजानन इंगोले, वाहतूक सेना शहर अध्यक्ष उमेश टोलमारे, वाहतूक सेना शहर उपाध्यक्ष उमेश शेख, निखिल कुलबुले, वाहतूक सेना सर सरचिटणीस जैताडे, गणेश चवाळे, विजय सिंधी इत्यादी.
आता ते एकटा बोलते फक्त याने.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांनी आम्हाला एक संदेशाद्वारे कळवलं आहे, पुलवामा येथे झालेल्या हमल्या संदर्भात आपण राज्यात कोणताही माझा वाढदिवस साजरा करू नये अशी त्यांची सूचना आहे. परंतु त्यांच्या सूचनेचा मान ठेवून वाशिम सामान्य रुग्णालयात जे पेशंट भरती असतात त्या पेशंटांना एक आम्ही फळं वाटप करून छोट्याखानी सन्माननीय अमित साहेबाचा सन्माननीय अमित साहेबाचा वाढदिवस साजरा करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.